तर सोलापूरमधील मारकडवाडी आता ईव्हीएम विरोधासह समर्थनाचं सुद्धा केंद्र बनू लागलेलं आहे. शरद पवारांनंतर आता गोपीचंद पडळकर मारकडवाडीमध्ये सभा घेणार आहेत. भाजप नेते राम सातपुतेंनी या संदर्भातली माहिती दिली आहे. तर मारकडवाडीमध्ये बॅलेट पेपरवरती मतदान घेण्यामागील मास्टर माइंड मोहिते पाटील असंही राम सातपुते म्हणाले.
संपूर्ण महाराष्ट्र नाही तर संपूर्ण देशभरात ई व्ही एम हटाव मोहिमेचं केंद्रस्थान बनलेलं मारकडवाडी गाव, आज या गावामध्ये एक प्रकार घडला. तो प्रकार असा होता की भारतीय जनता पार्टीचा राम सातपुते आणि देवेंद्र फडणवीस यांचा शुभेच्छा देणारा जो काही बॅनर पोस्टर होता त्याच्यावरती ग्रामस्थांनी वेगळा बॅनर आणून
ग्रामस्थ नाही, तुम्ही ग्रामस्थ म्हणू नका, ग्रामस्थाचा काही संबंध नाही. उत्तम जानकर आणि मोहिते पाटलाचे चार गुंड म्हणजे ग्रामस्थ होत नाही. ग्रामस्थ आमच्यासोबत, हे मारकडवाडीचे ग्रामस्थ आहे, हे मारकडवाडीचे ग्रामस्थ आहे, हे मारकडवाडीचे ग्रामस्थ आहे, हे मारकडवाडीचे ग्रामस्थ आहे. ग्रामस्थ म्हणू नका. तो बॅनर ग्रामस्थांनी लावला होता आणि मोहिते पाटलाचे आणि उत्तम जानकरचे गुंड होते. तुम्ही दुरुस्त करा. या ठिकाणी अशा पद्धतीनं तिथली जनता आमच्या सोबत आहे. एक हजार तीन मतं आम्हाला पडलेत. ग्रामस्थांचा काही एक संबंध नाही. जो खोटा नरेटिव्ह चालवला जातोय, आमची सुद्धा सभा त्या ठिकाणी होईल, त्याच्यामुळे तुम्ही दुरुस्त करा. पत्रकारांनी हे तटस्थ राहून भूमिका मांडली पाहिजे. आपण कुणाच्या तरी हातचं प्यादं होऊ नये अशी माझी विनंती आहे.
दादा, आणखीन एक विचारायचं आहे की उत्तम जानकर हे राजीनामा द्यायच्या तयारीत आहेत आणि पोटनिवडणूक घ्यावी बॅलेट पेपरवरती अशी त्यांची मागणी आहे, कसं पाहता याकडे?
उत्तम जानकरने बॅलेट पेपरवर म्हणावं, उत्तम जानकरने ईव्हीएमवर म्हणावं, उत्तम जानकरने हातवर करून निवडणूक म्हणावं, त्यांना जशी निवडणूक पाहिजे त्या सगळ्या निवडणुकीला मी तयार आहे.
गोपीचंद पडळकरांची जी सभा आहे ती कशी होणार, कधी होणार आहे?
येत्या दोन दिवसामध्ये त्या ठिकाणी गोपीचंद पडळकरांची सभा ही मारकडवाडी गावामध्ये होईल.
आज काही भाजपच्या पदका पदाधिकाऱ्यांना शिवीगाळ झाली.
भाजपच्या पदाधिकाऱ्यांना नाही, मारकडवाडीतल्या ग्रामस्थांना या ठिकाणी उत्तम जानकर आणि मोहिते पाटलाच्या गुंडांनी शिवीगाळ केली. त्यांना शिवीगाळ करायची असेल, आम्ही पण काय मेलेल्या आईचं दूध पिलेलो नाही, आम्ही संघर्ष करणारे कार्यकर्ते आहात. या ठिकाणी मोहिते पाटलांना आणि त्यांच्या गुंडांना सांगतो किंवा मोहिते पाटलांना सांगतो, तुमचे गुंड पाडू पुढे पाठवू नका. तुमच्यात हिंमत असेल तर तुम्ही मत मैदानात या, आम्ही तुम्हाला उत्तर द्यायला हा राम सातपुते तयार आहे.
ह्या सगळ्याचं म्हणजे नेमकं केंद्रस्थान कोण आहे, सगळं को गोष्टी कोण करते नेमकं?
नाही, रणजित सिंह मोहिते पाटील या सगळ्या गोष्टीचा मास्टर माइंड आहे.
या मारकडवाडी प्रकरणाचं मास्टर माइंड जे आहे ते रणजित सिंग मोहिते पाटील आहेत असे राम सातपुते यांनी म्हणलेलं आहे.
अरे वन टू वन नको,
व्हिडिओ जर्नलिस्ट विजय आवटे यांच्यासह Saurabh Waghmare, N D T V Marathi, Solapur.
वन टू वन नको, सगळे.